तर मी आणि महेश आज आलो आहे आम्ही जरा वाईल्ड लाईफ फोटो करण्यासाठी, फोटोग्राफी करण्यासाठी. आणि महेशने सध्याला नुकतीच टू हंड्रेड टू फाय हंड्रेडची घेतली आहे लेन्स. मला पक्ष्यांचे आवाज येतच असतील, सुंदर असे. हो हो, खंड्या वगैरे कोण कोण खूप छान छान बगळे दिसत आहेत. काय दिसतंय महेश?
खंड्या, किंगफिशर. नाही, हा हा आहे कोणता वेडा राघू. पण डिफरंट काय माहितीये का, ह्याला निळसर छे छडा आहे.
हम्म
तो जो आहे ना निळसर आहे तो, हा हिरवा आहे.
हम्म
तो निळसर आहे त्याचा थोडासा निळ्या रंगाचा दिसतोय.
ओके,
ह्याचा प्रयत्न करतो. वेडा राघू थोडे छोटे असतात, त्यामुळे त्यांना कॅप्चर करायला पण थोडं कठीण जातं. इथे जवळ येऊन बसलाय तो, खरं सापडतोय का बघू. वा, मस्त सापडला. वा वा, नाईस नाईस नाईस. ओके, मस्त फोटो.
कसे आले फोटो? वाव, मस्त. आजचा दिवस कसा जातो आणि कसं काय पक्षी मिळतात ते आपण आता बघणारच आहोत. चला, ये देखो. चला पुढे जाऊया ना इथनं ह्या रस्त्याने, नाही पाठी जाऊया, थोडं पुढे जाऊया असं वाटतं मला.
हा, तिकडे जा, इथे जाऊया ना,
इथूनच वरती चढूया, रस्ता आहे ना तिथनं. कोण दिसला? बुलबुल.
इकडे बघू दे फक्त.
नाईस. कोण खंड्यात हो?
नाही, हा आहे तो वेडा राघू. नाही, खंड्याच आहे, खंड आहे, खंड आहे.
खंड्यात.
सनलाईट खूप आहे पण नाईस नाईस.
मस्त वाटतंय ना
आज जरा सार्थक झाला.
<laughs> लेन्स घेतलेल्याचा. हो हो, ती बघ, साधी आहे, साधी आहे.
ब्राह्मणी नाही आहे, साधा आहे.
तिचा स्पीड आणि आपलं
हो हो मिळाले, दाखव ना. आहा, नाईस, हा मस्त आहे. ओहो क्या बात, वर्थ आहे इथे आलं त्याचं. आम्ही आलोय मालवण बायपासला.
अजून बस
काय म्हणतेस तू?
मालवण बायपासला नाही अजून, म्हणजे वर बस्ट मोडला टाकला तर खूप मुवमेंट फ्रीज होणार असं.
हम्म हम्म, असं काय
पण ते काय होतं, बस्ट मोडला कॅमेरा सांभाळला तर मी म्हणजे नुकतीच एवढ्या जड लेन्सचा आपल्याला सवय नाही, त्यामुळे
सवय नसल्या कारणाने आता आधी खूप जण कोण कोण बसलेले दिसत आहेत, कोण आहेत ते कळत नाहीत. महेश तुला काय वाटतं कोण असतील ते?
मला असं वाटतंय टिटव्या असाव्यात त्या,
टिटव्या. मला नाही टिटव्या, टिटव्या एवढ्या संख्येने वरती बसत असं मला वाटत नाही.
किंवा
ते काय म्हणतात ते, अं, काय रे ते भगव्या चोची जे असतात ते असणार आहे ना,
हा ते असतं त्यांचा ना पंख पांढरे आहेत,
पांढरे काळे असे आहेत,
हा पांढरे काळे आहेत, त्यामुळे मला असं वाटतं नाही ते हा बरोबर ते भगव्या चोशीचे चोच छोटीशी असते, ते असते पिवळी असते
छोटी आणि भगवी अशी असते, पिवळी. हा
ते आहे बरोबर. पण ह्यांचं शॅडो मध्ये दोघे किंवा तिघे छान शॅडो मध्ये म्हणजे थोडं शटर स्पीड फास्ट ठेवून I S O कमी करून
बघ ना एखाद्या मस्त वाटणार. हा येस, मजा येईल थोडी.
कुठे ते दोघे. हा नाईस, एकामेकांकडे बघितलं ना छानच येतील.
कपल्स वाटणार.
थोडं रुसलेल्या कपल सारखं वाटतंय पण वाटतंय
<laughs> चांगलं आहे.
नाही पुढे जोडी मिळेल ना,
पुढे हा खूप जोड्या आहेत, <laughs> जोड्या खूप आहेत आपल्याकडे.
गड जोडी.
ओहो असा एक थव्याचा मिळेल ना, बघ काय मिळतं काय. मी पक्ष्यांचा आवाज ऐकताय, तो त्याच पक्ष्यांचा आहे जे तुम्हाला मी दाखवतोय.
कारण आपण दोघांनी वाईल्ड लाईफ फोटोग्राफी ही नव्याण्णव टक्के वांगणीतच केलेली आहे.
किती पक्षी एक्सप्लोअर केलेत वायंगणीत आणि किती बर्ड्स एक्सप्लोअर केलेत आपण, किती बर्ड्स, त्याला काय प्रमाणच नाही.
हां, प्रमाणच नाही खरं. जाऊ आपण उद्या वांग ह्यास कळत नाही.
खांबावर ना एक कोणतरी बसलाय, मोठा आहे कोणतरी, कोण आहे तो कळत नाही, खूपच लांब आहे. लेन्सला झूम करून आपण बघितलं तर कदाचित हा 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 सापडला. गोल्डन लाईट आहे ना
हम्म
तो ना थोडा
बघलो बाबा.
आणि वाईड अँगलच मस्त वाटतो का, गोल्डन लाईट लाईट आहे म्हणून.
हम्म चल ते तिथे काय दिसत होतं ते घ्यायचं होतं.
ते काय आहे ते मी बघतोय, मला खूप लांब आहे त्याच्यामुळे त्याचा परिणाम लागत नाही मला. काय
ह्या रस्त्याने जाऊया, समोर हा रस्ता दिसतोय ना, थोडेसे खाली जाऊया.
हा
ते गेलं तर उडून जाईल ना बरं. बसून जाऊया, बसूया. काय भारी आहे काय ते, मिळालं नाही तर प्रॉब्लेम होईल. इथेच बसूया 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 बसूया.
मोठा आहे.
वाव, कोण आहे?
अरे तो हा हाय हाय तो हो शमा आहे, शमा.
निळा असतो तो. हो ओके ओके, समान आहे समान आहे.
हा निळा असतो तो, नि निळे पंख असतात.
नाव विसरलो मी आता. कळलं कळलं, लक्षात आलं.
थोडं जवळ गेलो ना बेस्ट होईल.
जाऊया, असेच चालत चालत जाऊया खाली. बस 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 खाली बस खाली बस खाली बस खाली बसून चाल बसून चाल बसून. आपण ज्यावेळी सगळ्यांसाठी हे असं करावं लागतं, नंतर काय होतं त्यांना वाटतं की काहीतरी धोका आहे असं म्हणून अशा प्रकारातच चालावं जावं लागतं पुढे.
मस्त आहे.
मिळाला? थांब, उठू नको उठू नको उठू नको उठू नको. मस्त आपण चाललोय तसंच जाऊया.
मी खूप दिवस पक्ष्यांचे फोटो काढलेले नाहीत, त्यामुळे मी नावं विसरलो आहे त्यांची.
खूप जवळ आलं.
छान मिळाला.
बऱ्यापैकी जवळ येऊन फोटो काढले आपण, बऱ्यापैकी जवळ येऊन फोटो काढले.
हां, दाखवा ना, फोटो दाखवा ना. आहा, आम्ही खूप जवळ आलो आहे.
व्हिडिओ करणार तर करू शकतोस.
येस. हा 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 आता तुम्हाला तेवढा स्पष्ट दिसणार नाही. मस्त मिळालाय. आम्ही एवढे चालत आलो इथे, कुठल्या कुठून तिकडून इथे रांगत आलोय. चला आता मी थोडासा एक व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो महेशच्या कॅमेरावर. एक व्हिडिओ घेतलाय जो आपण रील फॉर्मॅटमध्ये शेअर करणार आहोत इंस्टाग्रामला. आणि महेश आता अजून थोडा पुढे चालला आहे, त्याला अजून जवळ ना काही शॉट हवे होते इथे, त्यापासून चाललाय थोडा.
Your morning eyes, I could stare like watch.